श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांनी अवश्य पाळावेत हे नियम, होईल भरभराट. मार्गशीर्ष महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. विशेषतः या महिन्यातील गुरुवारचे व्रत महिलांसाठी महत्त्वपूर्ण आहे. सुख, शांती, समृद्धी व परिवारातील ऐक्यासाठी हे व्रत केले जाते. परंतु व्रत करताना काही नियमांचे पालन केल्यास त्याचा लाभ अधिक होतो. मार्गशीर्षातील गुरुवार धरणाऱ्या महिलांनी ही पूजा करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मार्गशीर्षातील गुरुवारचे व्रत धरणाऱ्या महिलांसाठी या व्रताच्या पूजेची मांडणी, वैभव लक्ष्मीची पूजा, कथेचे पठण करणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जाते. तसेच मार्गशीर्षातील गुरुवार व्रतासाठी अनेक महिला उपवासही करतात, त्यामुळे पुण्य मिळते आणि घरात लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते असे यामागचे शास्त्र आहे. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी व्रत करताना पाच नियम पाळावेत. नंबर एक, सकाळी लवकर उठून स्नान करावे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला शुद्धता महत्त्वाची असते. यासाठी व्रत करणाऱ्या महिलांनी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. यामुळे मन शांती व सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर दोन, गृहशक्ती व पूजेसाठी तयारी करावी. व्रताच्या दिवशी घरातील पवित्रता टिकवण्यासाठी संपूर्ण घराची स्वच्छता करावी. पूजा करताना भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची मनोभावे आराधना करणे गरजेचे आहे. देवघरात किंवा घरात सर्वत्र सुगंधी फुले व गंध वापरणे शुभ मानले जाते. नंबर तीन, उपवासाची शुद्धता राखा. मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करण्याची परंपरा आहे. या दिवशी हलकं व सात्विक अन्न ग्रहण करावे. तर काही महिला दिवसभर निर्जळ उपवास करतात. यासोबतच काही फळाहार घेतात, परंतु तास तामसिक पदार्थ टाळणे आवश्यक आहे. नंबर चार, दान धर्म करा. व्रताच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे चांगले मानले जाते. दान धर्म केल्याने पुण्य प्राप्ती होते आणि व्रत फलदायी ठरते. नंबर पाच, संकल्प आणि श्रद्धा महत्त्वाची. व्रत करताना मनोभावे संकल्प करावा आणि श्रद्धा ठेवून पूजा करावी. मनात कोणताही संशय न ठेवता भगवान विष्णूची आराधना केल्याने इच्छित फळ प्राप्ती होते. व्रताचे फायदे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत केल्याने वैवाहिक आयुष्य सुखकर होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात शांतता व समृद्धी येते. महिलांनी वरील नियमांचे पालन केल्यास व्रत अधिक फलदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ.